आणि सर्वात महत्वाची बातमी आहे ती वाळू भरण्यासाठी भरधाव जाणाऱ्या हैवानं शाळकरी मुलाला चिरडल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडगाव या ठिकाणी ही घटना घडली आहे. दुपारी 4:30च्या दरम्यान वैजापूर तालुक्यातील लाडगाव या ठिकाणी ही दुःखद घटना घडली आहे. दरम्यान शाळकरी मुलाला चिरडल्यानंतर गावकऱ्यांनी हायवा पेटून दिल्याची घटना या ठिकाणी घडते आहे. पोलिसांसह अग्निशमन दलाला सुद्धा या ठिकाणी पाचारण करण्यात आलं, परंतु गावकऱ्यांनी त्यांनाही परतून लावलंय. घटनेमुळे या गावामध्ये परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. शाळकरी मुलगा चिमुकला असल्यामुळं सहानुभूतीची लाट उसळली आहेत आणि संतप्त जमावानं हायवा पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. साईनाथ रामनाथ निंबाळकर हा अवघ्या 11 वर्षाचा चिमुकला शाळेतून जात असतानाच त्या ठिकाणी वाळू भरण्यासाठी गेलेल्या हैवानं त्याला जोराची धडक दिली आहे. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि ही घटना गावातीलच बस स्थानकासमोर घडली आहे. जखमी अवस्थेमध्ये नागरिकांनी त्याला वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलाय. एका हैवानं 11 वर्षीय चिमुकल्याचा अंत केल्यानं हायवाच नागरिकांनी पेटून दिलाय. घटनेनंतर चालकानं जागेवरून धूम ठोकली आहे. गावकऱ्यांनी हायवा पेटून दिला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाला या ठिकाणी बोलावण्यात आलं. गावकऱ्यांनी या वाहनाला पेटवून देत पोलिसांनाही विरोध केलाय. हायवा दीर्घकाळापर्यंत जळत होता. गावामध्ये आता तणावपूर्ण शांतता असली तरी पोलिसांचा बंदोबस्त आहे. याबद्दल रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि सगळी माहिती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडगाव येथून. दरम्यान जवळच असलेल्या गोदावरी नदी या नदीपात्रातून वाळू उपसा होतोय का हा प्रश्न पुन्हा आता ऐरणीवर येतोय. वाळूचा विषय ऐरणीवर येणार आहे. घटनेमुळे वाळूचा विषय ऐरणीवर येताच शासकीय कामांच्या नावाखाली गोदापात्रातील उपसा केलेल्या वाळूची बेसुमार वाहतूक सुरू आहे. महसूल अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला मोकळीक दिली आहे. त्यामुळं बेफाम सुटलेले वाळू माफिया आणखी किती जणांचा बळी घेणार हा प्रश्न सुद्धा नागरिकांकडून संतप्तपणे विचारला जातोय. त्याबद्दल अनेक आंदोलन, अनेक निवेदन नागरिकांनी केलेले आहेत, तरी सुद्धा महसूल प्रशासन याकडे लक्ष देत नाहीये. ही दुःखाची बाब आहे. अवघ्या 11 वर्षीय चिमुकल्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. हैवानं जबरदस्त टक्कर दिल्यामुळं चिमुकला जागेवरच गतप्राण झाला.